गुरुवारी रात्री 10 वाजताच्या दरम्यान महाड येथे झालेल्या दुर्दैवी अपघातात वैभव पेंढारकर नावाच्या युवकाचा जागीच मृत्यू झाला. या घटनेने संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. हा महामार्ग अपघात प्रवणस्थळ बनत चालला आहे. महाड येथील युवक दुचाकीवरून जात असताना त्याचे वाहन रस्त्यालगत उभ्या असलेल्या फलकाला धडकले. धडक इतकी जोरदार होती की वैभवला जागीच प्राण गमवावे लागले. या अपघातानंतर परिसरातील लोकांनी तातडीने मदत कार्य सुरू केले, परंतु तोपर्यंत वैभवला वाचवणे शक्य झाले नाही. अपघाताची माहिती मिळताच पिंजर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. या घटनेमुळे पेंढारकर कुटुंबावर डोंगर कोसळला असून परिसरात शोककळा पसरली आहे. या महामार्गावरील फलक व्यवस्थित दिसत नसल्याने दिवसेंदिवस अपघाताच्या घटनांमध्ये वाढ होत असून याबाबत सार्वजनिक बांधकाम विभागाने दखल घेण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. महाराष्ट्र राज्य कौशल्य व्यवसाय शिक्षण परीक्षण मंडळ, मुंबई तसेच महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य विकास व उद्योजकता मंत्रालयाद्वारा मान्यता प्राप्त महाराष्ट्र शासन मान्य पॅरामेडिकल कोर्स, सर्टिफिकेट व diploma courses, yoga and naturopathy. पात्रता 10वी उत्तीर्ण, कालावधी 1 वर्ष, 2 वर्ष, माध्यम इंग्रजी, मराठी, हिंदी. भारत सरकार व महाराष्ट्र शासनाच्या GR नुसार नॅचरोपॅथीचा अभ्यासक्रम पूर्ण केलेल्यांना स्वतंत्र व्यवसाय करता येईल. अभ्यासक्रमाची वैशिष्ट्ये: योगा अँड नॅचरोपॅथी हा अभ्यासक्रम पूर्ण केलेले विद्यार्थी आहारतज्ञ तसेच सौंदर्यतज्ञ म्हणून स्वतंत्र व्यवसाय सुरू करू शकतात. स्वतंत्रपणे योग व निसर्गोपचाराचे वर्ग सुरू करू शकतात. फिटनेस सेंटर सुरू करू शकतात. भारत सरकार व महाराष्ट्र शासनाने शालेय व महाविद्यालयीन अभ्यासक्रमात योग शिक्षणाचा समावेश केला आहे. त्यामुळे विविध शाळा व महाविद्यालयात योग शिक्षक म्हणून नोकरी मिळू शकते. विविध खाजगी व शासकीय संस्थात योग तज्ज्ञ म्हणून नियुक्ती होऊ शकते. प्रवेशाकरिता संपर्क: महात्मा फुले पॅरामेडिकल कॉलेज, सिद्धिविनायक हॉस्पिटलच्या बाजूला, नवीन बसस्टँडच्या मागे, अकोला. Phone number 9422155168.